प्रशांत कोरटकर याच्या जामीन अर्जाबद्दल कोल्हापुरातील जिल्हा आणि सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकर याच्या जामीन अर्जाबद्दल कोल्हापुरात जिल्हा आणि सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. प्रशांत कोरटकरला न्यायालयात हजर करण्याचा अर्ज सरकारी वकिलांकडून दाखल करण्यात आला होता. मात्र भारतीय न्याय संहितेत आता अशी तरतूद नसल्यामुळे न्यायालयाने हा अर्ज नामंजूर केलेला आहे. या प्रकरणी अंतिम सुनावणी 17 मार्चला होणार आहे. दरम्यान जी तरतूदच नाही त्याविषयी सरकारने न्यायालयाला पत्र का दिले असं म्हणत सामाजिक कार्यकर्ते दिलीप देसाई यांनीही सरकारचं एक षडयंत्र असल्याचा आरोप केलेला आहे.
केला असं सरकारी वकिलांच्या भूमिकेतून दिसून येते, काय सांगा?
मला पण हेच म्हणायचं आहे की सरकारनं ज्या काल सरकारच्या वतीनं माननीय न्यायालयाला जे पत्र दिलं ही तरतूदच नाही. मग सरकारला हसायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे कशासाठी पाहिजे? जो सरकारनं कागद हजरच करायची नाही, पोलिसांच्या मार्फत जो हजर केलेला आहे तो कागद हजर करायचा कायद्यात तरतूदच नाहीये, मग तो का केला? जो मागणी आम्ही केली होती की विशेष आम्हाला वकील आपल्याला पाहिजेत, माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो, परंतु आम्हाला तो वकील नेमण्याचा आजपर्यंत त्यांचा कुठलाही हा ना ना असा नाही आहे. त्यामुळं हे एक सरकारचं एक षडयंत्र आहे. त्यामुळं नैसर्गिक न्याय मिळेल असं मला वाटत नाही आहे. तरीही आम्ही आमचा प्रयत्न सोडणार नाही. आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जो काही त्यांनी अपमान केलेला आहे, तो काही त्यांचा वेदनादायी त्यांचं वक्तव्य केलं आहे, त्यासाठी आम्हाला अपेक्षित आहे की नैसर्गिक न्याय मिळेल. पण सरकारची ही दिशाभूल पद्धत किंबहुना न्यायालयांना एक पत्र देणे सरकारच्या मार्फत हा कुठल्या कायद्यात काय विषय आहे? तुम्ही त्यांना तुमच्या कायद्यात नवीन कायद्यामध्ये काय तरतूद आहे काय नाही आहे, आरोपीला का हजर केलं पाहिजे, ते पुरावे नष्ट केलेले आहेत ते पुरावे का समोर आले नाही पाहिजेत, याच्यासाठी काहीच नाही. प्रत्येक वेळेला बघतोय तर त्याला अटक होणार नाही, त्याला बेल दिलेला आहे. हा सर्वसामान्य व्यक्तीला होऊ शकते का हो? कुठल्याही परिस्थितीत साधा काही गुन्हा झाला तर ताबडतोब त्याला जेलमध्ये टाकलं जातंय. आणि या बाबतीत इतका मोठा छत्रपती शिवरायांचा अपमान करून सुद्धा त्या चिल्लर माणसासाठी मागे बंदा रुपया कोण आहे हा शोधण्याचा एक विशेष मार्ग म्हणावा लागेल.
प्रशांत कोरटकर याला हजर ठेवावं, कारण त्याला अंतरिम जामीन दिलेला आहे म्हणून आपण पोलीस प्रशासनाच्या वतीनं अर्ज दिलेला होता. तथापि नवीन जो कायद्यामध्ये सुधारणा आलेली आहे, म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता जी आलेली आहे, त्याच्यामध्ये पूर्वी जी तरतूद होती आरोपीला हजर ठेवण्याविषयी, ती तरतूद आता काढून टाकलेली आहे. ती तशी तरतूद नसल्यामुळे कोर्टाने तो आपला अर्ज जो होता तो नामंजूर केलेला आहे आणि या जामीन अर्जाची अंतिम सुनावणी 17 तारखेला ठेवलेली आहे. 17 तारखेला या जामीन अर्जावर सुनावणी होईल आणि मग कोर्ट आपला जो अंतिम निर्णय असेल तो देईल.
खरं तर 17 तारखेला जी आता सुनावणी होईल त्याला प्रशांत कोरटकर VC द्वारे उपस्थित राहू शकतो का किंवा तसे बंधनकारक आहे का?
तसं त्याच्यावरती काही बंधन नाही. तर म्हणजे प्रशांत कोरटकरनं हजर राहिलं पाहिजे असं बंधन नाहीये त्याच्यावर.
एक प्रकारे 17 तारखेपर्यंत दिलासा म्हणायचा प्रशांत कोरटकरला?
नाही, असं काही नाही, कारण पूर्वीच अंतरिम जामीन अर्ज मंजूर केलेलाच आहे कोर्टाने. अंतरिम अर्ज मंजूर करत असताना अंतिम युक्तिवादापर्यंत दिलेला आहे तो, त्यामुळं प्रशांत कोरटकरला दिलासा वगैरे असं म्हणायचं काही कारण नाही.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.